नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आता कन्यादान योजनेअंतर्गत मुलीच्या वडिलांना पंचवीस हजार रुपये मिळणार आहे. या योजनेमध्ये नक्की कोण पात्र होणार आहे, कोणाला या योजनेचा फायदा होणार आहे, ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, नवविवाहित दाम्पत्यासाठी वित्तीय सहाय्य कन्यादान योजनेतील लाभार्थ्यांच्या अनुदानात वाढ करण्याबाबतचा हा दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे. मधील माहिती आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिनांक वीस मे दोन हजार तेवीस रोजी पालघर येथील सामूहिक विवाह सोहळ्यादरम्यान सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेऊन विवाह करणाऱ्या दाम्पत्यांसाठी देण्यात येणाऱ्या अनुदानात पंचवीस हजार रुपयापर्यंत वाढ करण्याबाबतची घोषणा केली आहे. त्या अनुषंगाने महिला व बालविकास विभागातील शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजना अंतर्गत नवविवाहित दाम्पत्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात पंचवीस हजार रुपये व सामूहिक विवाह राबवणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना अडीच हजार रुपये इतके अनुदान देण्यास दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. आता यामधील जो शासन निर्णय आहे यामध्ये काय बदल करण्यात आला आहे ते आपण पाहूया. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या विवाह करणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यासाठी अर्थसहाय्य म्हणजेच Kanyadan Yojana या योजनेअंतर्गत देण्यात येत असलेल्या अनुदानात वाढ करण्याबाबतचा हा शासन निर्णय यामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात आलेली आहे. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये भाग घेणाऱ्या इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती या प्रवर्गातील नवविवाहित दाम्पत्यांना सध्या वीस हजार रुपये इतके अनुदान वधूचे वडील, आई व पालकांच्या नावे अनुदानादेश देण्यात येत आहे. यामध्ये आता पंचवीस हजार रुपयेपर्यंत वाढ देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत जे स्वयंसेवी संस्थान आहे त्यांचे अनुदान प्रति जोडपे चार हजार रुपये इतके वाढवण्यात आलेले आहे. अनुदानाची रक्कम जी आहे ती थेट डी बी टीद्वारे लाभार्थ्याच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे कन्यादान योजनेअंतर्गत वीस हजार रुपये दिले जातात त्याऐवजी आता पंचवीस हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट होती, आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.